Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, चार आठ दिवसमध्ये पाऊस नव्हता तर खूप छान वाट वाटत होतं, पण आता अजून परत सुरू झाला आहे. तर सगळी कामं आवरून मी माझे रोजचं म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घेतला. साधीशी भेंडीची भाजी आणि भाकरी खूप छान लागते. तर पण भेंडी आमच्याकडे म्हणजे कितीही केली तर कमीच राहते, त्यामुळं दुसरं अजून भाजी बनवली, बटाटा आणि चवळीची भाजी, अशी मिक्स भाजी थोडीशी रसरशीत बनवली. तर तुम्हीसुद्धा बनवून बघा, खूप छान लागते. तर ही भाजी शिजेपर्यंत मी बाकीचे दोन चार भांडे जे पडले होते ते सुद्धा धुवून घेतले. तर भाजी झाल्यानंतर परत भाताचा कुकर लावला आणि ही सगळे कामं आवरेपर्यंत देवांशची पण येण्याची वेळ झाली. खरं तर आणखी अर्धा तास होता, पण पाऊस थांबला होता, त्यामुळं मग पाऊस येण्याच्या आधी जाऊन यावं म्हटलं, कारण एकदा पाऊस सुरू झाला तर परत खूप वेळ असतो आणि खूप मोठा पाऊस पडतो आहे, त्यामुळं त्याला आणायला गेले होते. तर आज पावसामुळे म्हणजे शाळा जास्त व्यवस्थित भरली नव्हती, थोडेच विद्यार्थी होते. तर बघा शाळा कशी सुनी सुनी वाटते. तर त्याला घेतलं आणि निघाले. देवांश सगळ्या गमती जमती सांगत होता. आठ दहा दिवसाचा जो डाटा आहे तो म्हणजे तो गेला नव्हता ना शाळेत, तर तो डाटा सगळ्या त्याच्या मित्राकडून घेतला आणि तोच मला पास करतोय. तर फ्रेंड्स, आज एक मज्जा झाली. तर घडलं असं की देवांशला सोडायला मी स्कूटीवर जाते, आणायला सोडायला. तर स्कूटी शिकताना व्यवस्थितच शिकली मी, एकदम आता छान येते मला. आणि तेव्हा म्हणजे नवल करण्याची गोष्ट की शिकताना एकदासुद्धा पडले नाही मी. ही खरं तर माझ्या महाराजांची कृपा आहे. पण आता काय झालं काय माहिती, म्हणजे दोन चार वेळा असं घडलं की म्हणजे पावसामुळे बहुतेक की स्कूटी पार्क करतो ना तेव्हा स्टँड काढतो आपण, तो स्टँड माझ्याकडनं पूर्ण निघला जात नाही आहे, कारण ते जाम होते पावसामुळं. आणि मग मला वाटते की ते निघालंच आहे म्हणून मग मी आपलं स्कूटी सोडते, तर ती पडायला लागली होती. तर दोन चार वेळा मी त्याला छान असं बॅलन्स केलं, पण आता आज झालंच नाही बॅलन्स. आणि मग मी म्हणजे पडणारच होते, स्कूटीसहित पडणार होते. पण एक बाजूचे अंकल पटकन आले आणि त्यांनी स्कूटी प पकडली. पण मी मात्र चांगली जोरदार आपटले बरं का. त्यामुळं मला ही अशी रस्त्यावरची खडी वगैरे हातामध्ये घुसली, चांगलंच वेच पडलं होतं. तर देवांश त्याच्यावरती हळद लावतोय आणि कोपऱ्याला पण थोडंसं लागलं आहे आणि एका साईडला पूर्ण दुखतंय. पण पण नाही बरं का, म्हणजे स्कूटी तर नाही पडली, पण उगाच मी पडले असं झालं. तर व्हायचंच असं कधी कधी, म्हणजे गाडी शिकताना किंवा शिकल्यानंतर कधीतरी असं छोटं मोठं घडतं. तर असो, शास्त्र असतं हे असंही. तर शास्त्राप्रमाणे थोडंसं मी पडले. तर देवांशला खूप काळजी, तो खूप प्रेमाने लावत होता आणि असं लावताना म्हणजे त्याला खूप काळजी वाटत होती की कसं असं पडली आई असं म्हणून. तर तर नंतर ना तो त्याला हळद खूप आवडते बरं का. तर मला हळद लावला आणि नंतर मग तसंच खाणार होता तो, पण किचनमध्ये गेला आणि बघा कसा हळद खातोय. त्याला हळद म्हणजे खूप खूप आवडते, अक्षरशः तो चमचा चमच्याने खातो हळद आणि लगेच वाटी संपते. दोन दिवसामध्ये भरून ठेवली की लगेच संपते. म्हणजे आम्ही भाजीमध्ये वगैरे कमी वा वापरतो आणि हात जास्त खातो हळद, असं आहे. तर दुपारी मी ऑनलाईन शॉपिंग केलेली, पार्सल आली होती. तर बघा ही साडी मीशोवरून घेतलेली, खूप छान आहे बरं का, म्हणजे प्राईजच्या मानाने. तर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर आज माझी दोन पार पार्सल आलेली. एक यूट्यूब एक यूट्यूबर आहे काजल म्हणून, तिच्याकडनं हे मी घेतलेलं आहे खणफॅब्रिक. तर तीन वेगवेगळ्या कलरमध्ये तिने एक एक मीटर दिलेला आहे. तर खूप छान फॅब्रिक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की घ्या. तर ह्या साडीपासनं आणि ह्या फॅ खण फॅब्रिकपासनं मी नवरात्रीसाठी, दिवाळीसाठी आणि मार्गशीर्षसाठी महालक्ष्मीचे वस्त्र बनवणार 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 आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि मेन म्हणजे तुम्हाला जशा साईजमध्ये पाहिजे तसं मी करून देईल. तर इथे सगळं पसारा वगैरे आवरला, संध्याकाळ होत आली होती. तर घरातला सगळा पसारा आवरला, झाडलोट थोडीशी केली आणि फ्रेश होऊन छानपैकी देवाला दिवा वगैरे लावला. आणि खरंच संध्याकाळची वेळ पण प्रसन्न वाटते, देवाला दिवा लावला, थोडंसं धूप वगैरे लावलं की. तर हे सगळं झाल्यानंतर देवांशला अभ्यासाला बसवलं, कारण ते तो आजारी होता, त्यामुळं म्हणजे शाळेला पण सुट्ट्या आणि अभ्यासाला पण सुट्ट्या झाल्या, त्यामुळं मग अभ्यासाला बसवलं आहे आज, थोडंसं बरं वाटतंय तर. तर छानपैकी त्याचा अभ्यास वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळानं आम्ही ह्याला बाहेर गेलो थोडंसं, कारण चार पाच दिवस झालं मशीनचं तेल संपलं होतं. तर असं मी जास्त दिवस तेल न टाकता नाही ठेवत, पण बाहेर गेलं की मी विसरून जात होते आणि घरी आले की नेमकं लक्षात येत होतं. त्यामुळं मग मी आज आवर्जूनच गेले तेल आणण्यासाठी म्हणून. तर मशीनला आधी सगळीकडनं स्वच्छ असं पुसून घेतलं आणि मला खरं तर म्हणजे खूप वाईट वाटत होतं हिच्यासाठी की मी हिला म्हणजे आणायला पाहिजे होतं मी आठवणीनं तेल, पण विसरत जात होतं. ही माझी म्हणजे माझं जे चालू आहे ना आता काम वगैरे किंवा जो माझं यशस्वी होण्याचा प्रवास आहे त्यातली ही माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहे, साथीदार आहे ही हमसफर टाईप. तर अत्यंत कृतज्ञतेने हिला साफ केलं आणि छानपैकी तेल लावलं तिला. तर आपल्या कामामध्ये जे काही ज्या काही वस्तू आपल्याला मदत करतात त्यांचीसुद्धा अत्यंत प्रेमाने काळजी घेणं तेवढंच गरजेचं असतं. तर तुम्ही तुमच्या मशीनची काळजी कशी घेता ते मला कमेंट करून सांगा. तर फ्रेंड्स, या चॅनलवरती स्टिचिंगचे आणि वेगवेगळे क्राफ्टिंगचे वगैरे व्हिडिओ अपलोड होत असतात. जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि आज जे साडीचं वस्त्र दाखवलं मी, लक्ष्मी वस्त्र, त्याच्यासाठी सुद्धा कमेंट करा. तर भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.